Navi Mumbai मध्ये धनगर समाजाच्या वतीने स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ShivSena चे उपनेते विजय नाहटा यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्व धनगर समाजातील नागरिकांसोबत चर्चा केली आणि त्यांच्या समस्या, प्रश्न समजून घेतल्या. तसेच या कार्यक्रमाला धनगर समाजातील अनेक प्रतिष्ठित लोक उपस्थित होते. Navi Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात धनगर समाज असून इतर समाजाचा जेवढा हक्क शहरावर आहे तेवढाच धनगर समाजाचा सुद्धा आहे. तसेच धनगर समाज हा कष्टाळू असून परंपरावादी असल्याचं विजय नाहटा यांनी म्हटलं. त्याचसोबत Sanpada येथे धनगर समाजाच्या वतीने बांधण्यात येणारे मंदिर कमीत कमी कालावधीत पूर्ण करू असे आश्वासन सुद्धा विजय नाहटा यांनी दिले.
आज या नव्या Mumbai मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर धर्मवीर समाज आलेला आहे. अनेक वर्षापासून त्यांचं या ठिकाणी वास्तव्य आहे. शहरामधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कामामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि हे Navi Mumbai शहर जे आंतरराष्ट्रीय शहर होण्याकडे वाटचाल करत आहे त्याच्यामध्ये या लोकांचे कष्ट खूप मोठे आहेत. म्हणून या लोकांचा शहरावर तेवढाच हक्क आहे जेवढा आपला सगळ्यांचा आहे. हा समाज अतिशय कष्टाळू आहे, परंपरावादी आहे आणि चांगल्या गोष्टींचं अनुकरण करणारा आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे सगळे फॉलोअर्स आहेत आणि या ठिकाणी आज त्यांनी एक स्नेहसंमेलन ठेवलं होतं. या स्नेहसंमेलनाला अनेक प्रतिष्ठित class one, super class one अधिकारी उपस्थित होते. समाजसेवेमध्ये काम करणारी मंडळी होती, सिनेमा क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी होती. या समाजामध्ये नामवंत ज्याला आपण म्हणतो किंवा यशस्वी म्हणतो अशी फार मोठ्या लोकां फार मोठी संख्या आहे आणि ते या समाजाचं मोठं वैशिष्ट्य आहे किंवा समृद्धी आहे. या समाजामध्ये बुद्धी आहे, गुण आहे, कष्ट करण्याची क्षमता आहे, मात्र त्यांच्या काही अडचणी आहेत, ते त्यांचं दुःख आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी ते एक मंदिर बांधतायत आमच्या सानपाड्यामध्ये, ते मंदिर पूर्ण करायचे त्यांचं स्वप्न आहे, आमचं स्वप्न आहे. आणि मी त्यांना आश्वासन दिले की कमीत कमी काळामध्ये आपण सगळे एकत्र येऊन हे मंदिर पूर्ण करू. आणि मग आज आपण एका हॉलमध्ये जो कार्यक्रम घेतला तो मैदानामध्ये घेऊ. तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमची तेवढी जबाबदारी जेवढी तुमची आहे. या सगळ्या लोकांनी मला या ठिकाणी मुख्य अतिथी म्हणून बोलवलं, माझा माझ्या सहकाऱ्यांचा सत्कार केला, त्याच्याबद्दल नव्या Mumbai तल्या समस्त धनगर समाजाचे मी खूप खूप आभार मानतो.